अंकशास्त्रानुसार चार मुलांकांच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. हा मुलांक तुमचा तर नाही ना? असेल तर त्यावर उपाय काय? शिवाय यामध्ये एक ते नऊ मुलांक असलेल्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना कसा असणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चार मुलांकांच्या व्यक्ती अशा आहेत ज्यांना फेब्रुवारी महिन्यात आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यात दोन, तीन, सहा, नऊ ही मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींचा समावेश असल्याचं अंकशास्त्रानुसार सांगण्यात येत असलं तरी त्याच्यावर योग्य उपायही सुचविण्यात आलेत. मुलांक क्रमांक एक पासून सुरुवात करूया. तर मुलांक क्रमांक एक, ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्यात एक, दहा, एकोणवीस आणि अठ्ठावीस तारखेला झाला असेल त्यांचा लकी नंबर एक असतो, म्हणजे त्यांचा मूलांक एक असतो. दोन हजार चोवीस मधील फेब्रुवारी महिना एक मुलांक असणाऱ्या व्यक्तींसाठी अनेक अर्थांनी चांगला आणि प्रभावशाली असणार आहे. या महिन्यात या व्यक्ती प्रगतशील राहतील आणि कार्यक्षेत्रातही पुढे जातील. एक मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींना फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. शिवाय कौटुंबिक जीवनात शांती आणि आनंदही राहील आणि एक मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींना चांगल्या बातम्याही मिळेल. मुलांक संख्या एक असलेल्या विवाहित व्यक्तींसाठी त्यांच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधीही मिळणार आहे. शिवाय आर्थिक दृष्टिकोनातूनही एक मुलांक संख्या असलेल्या व्यक्तींसाठी हा महिना उत्तम असणार आहे. एकंदरीतच एक मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींसाठी फेब्रुवारी महिना उत्तम ठरणार असला तरी काही अडचणी आल्यास तर त्यासाठी सूर्यदेवाला नियमित जल अर्पण करण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर मुलांक संख्या दोन, ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्यात दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस तारखेला झाला असेल तर त्यांची मुलांक संख्या असते दोन. दोन मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींच्या फेब्रुवारी महिन्यात इच्छा पूर्ण होण्याची संधी मिळणार आहे. शिवाय मुलांक संख्या दोन असणाऱ्या व्यक्तींच्या कामाच्या ठिकाणी खूप दिवसापासून काही बदल करण्याचे प्रयत्न असतील तर या महिन्यात ती संधी नक्कीच मिळण्याची शक्यता आहे. त्यात नोकरी करणाऱ्यांना नोकरी बदलण्याची संधी मिळेल आणि जे व्यावसायिक आहेत त्यांना काही नवीन काम सुरू करण्याची संधी मिळणार आहे. नोकरदार लोकांना प्रलंबित पदोन्नतीसुद्धा मिळू शकणार आहे. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करण्यासाठीही हा महिना दोन मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्तींसाठी चांगला राहणार आहे. दोन मुलांक संख्या असणाऱ्या व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या शोधात असतील तर यामुळे मात्र फेब्रुवारी महिन्यात काही आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीनं मुलांक संख्या दोन असणाऱ्या व्यक्तींना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे.
मुलांक संख्या दोन असणाऱ्या व्यक्तींना अंकशास्त्रानुसार येणाऱ्या समस्यांसाठी कुत्र्याला रोज भाकरी खायला देण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर मुलांक संख्या तीन. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्यात तीन, बारा, एकवीस आणि तीस तारखेला झाला असेल तर त्यांचा मुलांक संख्या तीन असतो. तीन मुलांक संख्या असलेल्यांसाठी येणारा फेब्रुवारी महिना गुंतागुंत आणि चढ उतारांनी भरलेला असेल. शिवाय कामाच्या ठिकाणी सावधगिरीने पुढे जावं असा सल्ला दिला जातोय. मुलांक संख्या तीन असलेल्या व्यक्तींसाठी परिस्थिती अनुकूल असून कोणत्याही कामात घाई केली तर त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. खूप विचार आणि ताण यामुळे आरोग्यावर त्याचा परिणाम नक्कीच होऊ शकतो. त्यासाठी अंकशास्त्रानुसार ध्यान करण्याचा सल्ला दिला जातोय. त्यामुळे मुलांक क्रमांक तीन असलेल्या व्यक्तींना नक्कीच लाभ प्राप्त होतील. त्यानंतर मुलांक संख्या चार. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्यात चार, तेरा, बावीस आणि एकतीस तारखेला झाला असेल त्यांचा लकी नंबर चार असतो, म्हणजेच त्यांचा मुलांक क्रमांक हा चार असतो. फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा महिना चार मुलांक असणाऱ्या व्यक्तींसाठी आशेचा किरण घेऊन येणार आहे. चार मुलांक असणाऱ्या व्यक्ती बऱ्याच काळापासून एखाद्या गोष्टीने त्रस्त असतील आणि त्यांना त्या समस्येतून बाहेर पडण्याची संधी मिळत नसेल तर फेब्रुवारी महिन्यात ही संधी नक्कीच मिळणार आहे आणि अनेक समस्या कमी करण्याचे मार्गही सापडतील. शिवाय नोकरदार व्यक्तींना आपल्या वरिष्ठांना आणि सहकाऱ्यांना प्रभावित करण्यासाठी त्यांच्या कामावर विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. मुलांक क्रमांक चार असणाऱ्या व्यक्ती जर आर्थिकदृष्ट्या मजबूत असतील तर अनावश्यक खर्च टाळण्याचे प्रयत्न नक्कीच करावे. येणाऱ्या काळात अनेक पैशाच्या गरजा भासू शकतात. शिवाय आपल्या आरोग्याची आणि आपल्या संबंधित लोकांची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मुलांक क्रमांक चार यांच्या जीवनामध्ये जर काही समस्या आल्यास तर गायत्री मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला जातोय. यामुळे मुलांक क्रमांक चार असलेल्या व्यक्तींचं मन निश्चितच शांत राहण्यास मदत मिळेल. त्यानंतर मुलांक क्रमांक पाच.
पाच, चौदा आणि तेवीस.
या जन्मतारखेला जन्मलेल्या लोकांची भाग्यवान संख्या ही पाच असते. कोणत्याही व्यक्तीला जीवनात यशस्वी होण्यासाठी तो निरोगी राहणं महत्त्वाचं आहे. शिवाय आरोग्याच्या दृष्टीनं फेब्रुवारी महिना मुलांक क्रमांक पाच असणाऱ्या व्यक्तींसाठी खूप चांगला असणार आहे. मुलांक संख्या पाच असलेल्या व्यावसायिकांना देखील येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात त्यांचं काम पुढे नेण्यासाठी आणि अधिक पैसे कमवण्यासाठी अनेक संधी उपलब्ध होतील. आता मुलांक क्रमांक पाच असलेल्या व्यक्तींना जर काही समस्या आल्यास तर गरजू व्यक्तीला काहीतरी दान करावं असा सल्ला देण्यात येतोय. त्यानंतर मुलांक क्रमांक सहा.
आता सहा, पंधरा आणि चोवीस या तारखेला जन्मलेल्या लोकांचा भाग्यशाली अंक असतो सहा. आता ज्यांचा सहा मुलांक संख्या असेल तर त्या व्यक्तींनी कामाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर येणारा फेब्रुवारी महिना खूप महत्त्वाचा असणार आहे. मात्र या महिन्यामध्ये मुलांक क्रमांक सहा असणाऱ्या व्यक्तींचे विरोधकही सक्रिय होतील. जर त्यांच्या समोर काहीतरी आणि आपल्या मागे काहीतरी बोलणारी व्यक्ती असेल तर त्यांच्यापासून सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. याचबरोबर मुलांक क्रमांक सहा असणाऱ्या व्यक्तींना हवामानातील बदलामुळे खोकला आणि तापाचा त्रासही होऊ शकतो. त्यासाठी मुलांक सहा क्रमांक असणाऱ्या व्यक्तींना पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर मुलांक क्रमांक सात, ज्या लोकांचा जन्म सात, सोळा आणि पंचवीस या तारखेला होतो त्यांचा भाग्यशाली अंक हा सात असतो आणि त्यांचा मुलांक क्रमांक सात असतो. आता सात मुलांक असलेल्यांसाठी त्यांची कार्यक्षमता आणि क्षमता दर्शविणारा हा फेब्रुवारी महिना आहे. शिवाय नवीन संधी देखील मिळतील, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्याची संधी या महिन्यात मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. या महिन्यामध्ये अनेक खर्च सुद्धा वाढू शकतात, म्हणून अनावश्यक खर्च होणार नाही याची नक्कीच काळजी घ्यावी लागेल. आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा मुलांक क्रमांक सात असलेल्या व्यक्तींसाठी येणारा फेब्रुवारी महिना चांगला असणार आहे. शिवाय काही समस्या आल्यास तर गाईला चारा खाऊ घालावा असा सल्ला देण्यात येतोय. त्यानंतर मुलांक क्रमांक आठ. मुलांक क्रमांक आठ म्हणजे आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला जन्मलेल्या व्यक्ती. आता आठ हा क्रमांक शनीचा आहे आणि हे वर्षही शनीचं असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे वर्षातील प्रत्येक महिना हा आठ मुलांक क्रमांक असलेल्या व्यक्तींसाठी चांगलाच असणार आहे. मात्र मुलांक आठ क्रमांकासाठी सर्व चांगलंच चाललं आहे असा अभिमान वाटू देऊ नये याची काळजी घेणंही तितकंच गरजेचं ठरणार आहे. विवाहितांसाठी सुद्धा येणारा फेब्रुवारी महिना अतिउत्तम ठरणार आहे. मात्र काही अडचणी आल्यास तर दर शुक्रवारी दुर्गादेवीला नारळ अर्पण करावा असा सल्ला मुलांक आठ क्रमांक असलेल्या व्यक्तींसाठी देण्यात येतोय. त्यानंतर पुढील मुलांक संख्या आहे नऊ. ज्यांचा वाढदिवस म्हणजेच ज्यांचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला असतो त्यांच्यासाठी भाग्यवान क्रमांक हा नऊ असतो. दोन हजार चोवीस हे वर्ष नऊ मुलांक क्रमांक असलेल्या व्यक्तींसाठी अनुकूल ठरणार आहे. त्यातच फेब्रुवारी महिनाही या मुलांकासाठी उत्तम असणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. या मेहनतीचं फळ मात्र पुढच्या वर्षी मिळण्याची शक्यता आहे. नऊ मुलांक क्रमांक असणाऱ्या व्यक्तींच्या नोकरीवर परिणाम होऊ शकतो. शिवाय नवव्या क्रमांकाचा स्वामी हा मंगळ आहे आणि मंगळ असलेल्या व्यक्ती थोड्या गरम डोक्याच्या असतात असं म्हणतात. जर आपण कोणत्याही कामात घाई केली किंवा रागावर नियंत्रण ठेवलं नाही तर याचा वाईट परिणामसुद्धा नऊ मुलांक क्रमांक असणाऱ्या व्यक्तींना भोगावा लागू शकतो. म्हणून नऊ मुलांक क्रमांक असणाऱ्या व्यक्तींसाठी येणारा फेब्रुवारी महिना हा थोडा कठीण वाटू शकतो. अडचणींवर मात करण्यासाठी लाल रंगाचे कपडे जास्त प्रमाणात घालावेत असा सल्ला अंकशास्त्रानुसार देण्यात येतोय. तर अशा प्रकारे अंकशास्त्रानुसार एक ते नऊ मुलांक असलेल्या व्यक्तींसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलंय. तुमचा मुलांक क्रमांक काय आहे आणि तुमच्यासाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.